कोणी त्यांनी आदिवासी समाजाचे आधार कार्ड सर्वसामान्यांच्या पाठीशी खंबीरपणे उप- उपस्थित राहणारे सन्माननीय व जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष व विद्यमान सदस्य, गोरगरिबांचे कैवारी सन्माननीय देवराम शेठ लांडे या ठिकाणी खरोखरच सर्वांच्या सुख सुख दुःखात या ठिकाणी उपस्थित असतात. आता तुम्ही यापूर्वी आ- जवळजवळ महिनाभर पाहिला असेल की अध्यक्ष साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जी दुर्घटना झाली त्या दुर्घटनेत तमाम आदिवासी बांधव सहभागी होता, परंतु राजकर्त्याने त्याचं राजकारण साधलं. सर्वसामान्य जनतेला साहेब माहित आहे की त्याच्यात तुमचा काही संबंध नाही, परंतु याच्यामध्ये एवढं झालं की जे आमदारकीला पडले, जे जिल्हा परिषदला पडले, जे जिल्हा परिषदला इच्छुक राहिले यांनी हा राजकारणाचा डाव साधला, परंतु सर्वसामान्य जनता तुमच्या बरोबर होती. तुम्ही त्यांच्यासाठी तळागाळात अहोरात्र जे धावत होते. आणि त्याच्यात सर्व समाज बांधवांना एक सांगतो की आपला तुम्ही जे मजुराला जाता आणि त्या ठिकाणी जी मजुरी बुडवली जाते त्यावेळेस जे अध्यक्ष साहेब तुमच्या पाठीशी, महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात, त्यांचाही या ठिकाणी यांचा सहभाग आहे. त्यांनी या ठिकाणी डाव साधला. आदिवासी समाजाचा जर कोणी आधार असेल तर तो फक्त देवराम लांडे आहे, कारण हा सतत आपल्या तालुक्यात आपल्यावर आणि सम- आपल्यावर वरचढ होत आहे. मग याचा कुठंतरी काटा काढला पाहिजे. म्हणजे आपण म्हणाल तसं, आपलं म्हणाल तसं या ठिकाणी आपला चालल, परंतु सर्व साहेब तुमच्या बरोबर आहे. सर्वसामान्य तुम्ही केलेल्या कष्टाचा आणि तुमच्या सोबत सर्वसामान्य जनता ही तुमच्या तुमच्या पाठीमागे होती. तुम्ही केलेला त्यांचा आशीर्वाद होता म्हणून तुम्ही आलं. त्यांनी डाव साधला होता, त्यांना माहित होतं इलेक्शन पुढे होतं, कारस्थान साधायचं. तीन महिने अध्यक्ष साहेब जेलमध्ये गेला का इलेक्शन आपल्याला सोपी झाली. पण तुम्ही अरुण गवळ्यासाठी जर सार- सार- सारखे तरी जेलमध्ये राहिले असता तरी तुम्ही निवडून आले असता, कारण तुम्ही पेरले तेवढं म्हणून ते उगवतंय.
तळेच्यावाडी मध्ये आलात, तुमच्यासाठी फक्त दोनच वाक्य मी बोलतो, आता बाकीचं काही बोलत नाही. साहेब, सुअर झुंड में आते हैं और शेर अकेला आता है. आदिवासी समाजाचा वाघ माणूस आज तळेच्यावाडीमध्ये आलेला आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
डहाण्या वाघ दरवर्षाप्रमाणे या ठिकाणी प्रत्येक गावोगाव आदिवासी भागामध्ये आपला माणूस म्हणून प्रत्येक कार्यक्रमाला भेट देण्यासाठी येत असतो, आपला आहे. आणि म्हणून दरवर्षाप्रमाणे येत असताना यावर्षी माननीय आदरणीय आपल्या सर्वांचे भूषण देवराम लांडे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं एक होऊ नये ती घटना त्या ठिकाणी घडली गेली. राजकीय नेत्याने त्या गोष्टीचा अतिशय मोठा तो प्रश्न उचलून धरला, साहेबांना बदनाम करण्याचं काम केलं. परंतु मित्र, आदिवासी समाजामध्ये माननीय कृष्णराव मुंडेनंतर देवराम लांडेशिवाय पर्याय नाही. मित्र, कोणी किती बोलू द्या, कोणी किती बोलू द्या, ही कुत्री आहे आणि वाघ तो वाघ असतो. आणि म्हणून आपला माणूस मोठा झाला पाहिजे, त्याच्या पाठीशी आपण उभं राहिलं पाहिजे. कृष्णराव मुंडे साहेबांसारखा देवराम लांडे साहेब या तालुक्याचा आमदार तर नव्हे, खासदार पण झाला पाहिजे. एवढी आदिवासी माणसाची ताकद आहे. आणि आजपर्यंतचा इतिहास असा आहे की ज्या आमदाराच्या मागे आदिवासी भाग राहिला तो आमदार या तालुक्याचा आमदार झालेला आहे. समाज म्हणून सर्वांनी ते आमच्या पाठीशी उभं राहावं. त्यांना जरी या ठिकाणी बदनाम करण्याचं काम किंवा त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा ते आक्षेप घेण्याचं काम समाजातील आपल्या काही ठराविक मंडळींनी कुणीतरी त्यांना फूस दिली आणि त्या फूस देण्याचा फायदा या आपल्यातल्याच काही कार्यकर्त्यांनी थोडंसं उचलून धरल्यामुळं ZP फक्त लांडे साहेबांचीच आहे, तिथं फार कोणी कोणी येऊ द्या, पण ZP म्हणजे ZP लांडे साहेबांची. आणि ज्यांनी लाल दिवा आपल्या आदिवासी भागामध्ये लाल दिवा मिळवला, हा किती मोठा कॅबिनेट दर्जाचं पद आहे, लोकांना अजूनही त्याची जाणीव नाही. आणि कॅबिनेट मंत्री मंत्री पदाचं पद आहे ते ते आपल्या भागातील माननीय गोरगरीब कुटुंबातून जन्माला आलेल्या माननीय देवरामलाल लांडे साहेबांना मिळवलं, हा त्यांचा मोठेपणा नाही, हा आपल्या आदिवासी भागाचा मोठेपणा आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये लांडे साहेबांचा हात बळकट करायचे, त्यांच्या पाठीशी सर्वांनी उभं राहायचं. तरुण मित्रांना माझी विनंती आहे, तरुणांची ताकद खूप मोठी आहे, पण प्रत्येक तरुणाला माझी विनंती आहे, बाबा कुणी कुणी पक्षाचं काही काम करत असतील, परंतु ज्यावेळी आदिवासी भागातील माणूस, आदिवासी भागाचा प्रश्न आणि आदिवासीच्या भागाच्या माणसाच्या मागे आपण राहिलं पाहिजे, आपल्या जातीसाठी आपण माती खाली पाहिजे, एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
लांडे साहेबांसाठी आमचा जीव गेला तरी आम्ही जीव द्यायला तयार आहे.
देवराम शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ आए. देवराम शेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ आए.
आणि अंजनावळे गावच्या तळेच्या वाडीच्या परिसरामध्ये आपले आदिवासी वादळ हा एकमेव नेता गाजणारा आता फक्त एकच माझी एक समाजाला एक विनंती आहे का समजा कुणावरती प्रसंग येतो, येत नाही असं नाही, पण ह्या दोन मूर्खाली एवढी अक्कल लागत होती का यांनी किमान समाजाचा, त्यांनी आदिवासींचा नाव सुद्धा सांगू नवं आणि त्यांनी समजून घ्यावा का कोण आपण दोन आज बोलत आहोत कोणला. आता फक्त त्यांनी तळ्याच्या वाडीमध्ये फक्त येऊन दाखवा, नाही गावांना जोडला ना त्यांचा मी एकटा वैयक्तिक जोडील त्यांना, त्यांनी येऊन दाखवा तळ्याच्या वाडीमध्ये. आणि तुम्हाला सांगतो अध्यक्ष साहेब, जो जो समाज आहे ना सर्वसामान्य हा तुमच्या पाठीशी आहे. फक्त दोन कावळं गेलं त्यांच्या पाठीमागं. कोण गेलं? दोन कावळं. इतर नेत्यांना बोलता नाही आलं का विरोधामध्ये? मावळं राहिलं. आणि हे तो दोन लई शाजूक आहेत ना, अरे घोडेगाव खाला त्यांनी, घोडेगाव डायरेक्ट मी ठोकून सांगतो, घोडेगाव खाला. आणि काय काय भ्रष्टाचार आहे त्यांनी मला असा येऊन विचारावा. आपल्याकडे पुरावे आहेत तेवढे. आणि समाजाच्या काही समाजामध्ये पेस निर्माण करायचा, असा व्हावा तसा व्हावा, अरे काय मूर्खांची वागणूक आहे तुमची. या म्हणवा इलेक्शनला या, इलेक्शनला या म्हणवा बाळा बघतो तिकडं. आणि हा सर्वसामान्यांचा आवाज आहे, हा काय एखाद्या पुढाऱ्याचा किंवा एखाद्या नेत्याचा, आम्ही कधी पुढाऱ्यांमध्ये बसती नाही किंवा नेत्यांमध्ये नाही, पण हा सर्वसामान्य आमचा जनतेचा आवाज आहे. एवढे बोलून दोन शब्द समजवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माननीय देवराम शेठ लांडे साहेब यांचं पाऊल आमच्या मंडळाला लाभलं, त्यांचं मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत. आणि येणाऱ्या भविष्यात लांडे साहेब हे बहुमताने तर विजय होणारच, पण ते पुन्हा एकदा जिल्हा परिषदचे अध्यक्ष हे होणारच हे ठरलेलं आहे. त्यामुळे सर्व समाजाच्या वतीनं त्यांना जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून जाहीर करतो आणि थांबतो.
या ठिकाणी वटसबाई नवरात्र उत्सव मंडळ या मंडळाच्या आग्रास्तव या ठिकाणी लांडे साहेब दरवर्षी या कार्यक्रमाला येत असतात. जो प्रसंग झाला सगळ्यांनी सांगितला. मी माझा आसू अनावर होतो, त्यामुळे मी काही जास्त बोललो नाही साहेब. कसं जी गोष्ट होऊ नये ती घडली. आपलाच माणूस आपल्याच माणस माणूस गेल्यानंतर, ही घटना घडल्यानंतर प्रत्येक माणसाला वाईट वाटतं आणि आम्हालाही वाईट वाटलं, परंतु तो प्रसंग ज्यांनी या ठिकाणी तुमच्यावर आणला त्यांचा या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये निषेध होतो आणि तो होणार आहे. तर इथून पुढं तुम्ही तुमच्या ह्या वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मला भेट देण्यासाठी आदिवासींचं आधारस्तंभ आधार कार्ड आदरणीय देवरामजी लांडे साहेब हे आज आपल्या तरुण मंडळाला भेट देण्यासाठी आलेले आहेत. तरी वरसुबाई तरुण मंडळ तळेचवाडी यांच्या वतीनं मी देवराम शेठ लांडे साहेबांचं आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्व तरुण वर्ग, त्यांचे हितचिंतक, शुभचिंतक या सर्वांचा आभार मानतो आणि लांडे साहेबांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर्वांनी विना सर्वांना विनंती करण्यात येत आहे, बसून घ्या, बसून घ्या जेवायला. चला महिला मंडळ बसून घ्या. हॅलो हॅलो हॅलो, चला जेवणासाठी बसून घ्या. ओके.
चला मग आता.
जीव गेला तरी चालेल.
माणूस किती असू दे, लढू द्या.
चला या.
येऊ तो बस. अरे बघा ना. ना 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 ना, बसू दे, बसू दे. नका नका. ठीक आहे, ठीक आहे.